फौजदारचावडी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर व कलम तीनशे दोन ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा घडता तारीख, वेळ व ठिकाण दिनांक वीस चार दोन हजार पंचवीस रोजी सात वाजल्यापासून ते अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज चौक, सोलापूर. गुन्हा दाखल तारीख व वेळ दिनांक पाच चार दोन हजार पंचवीस रोजी पाच वाजून तीन मिनिटाला. फिर्यादीचे नाव आकाश सुरेश चौधरी, वयवर्ष अठरा, राहता सिद्धार्थनगर, शुक्रवार पेठ, सोलापूर. आरोपीचे नाव अज्ञात चोरटा. गेलेला माल ऐंशी हजार रुपये, एक बजाज पल्सर काळे केसरी रंगाची मोटारसायकल. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी यातील फिर्यादीच्या वरील वर्णनाची व किमतीची मोटारसायकल क्रमांक एम एच पंचवीस बी बी अठ्ठ्याण्णव त्रेचाळीस ही वरील ठिकाणी हँडवे लॉक करून पार्क केली असता कोणीतरी अज्ञात चोरट्याने फिर्यादीच्या संमती वाचून मुद्दाम लवाडीने चोरून नेली आहे म्हणून तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल आठशे सदोतीस पवार हे करीत आहेत.